नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सोळा मे दरम्यान मान्सून अंदमानात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सध्या असनी चक्रीवादळाचा प्रभाव कमी झाला असून लवकरच मान्सून अंदमानात दाखल होईल. पुढील पाच दिवस अंदमान बेटावर हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तसेच या दरम्यान मान्सून अंदमानात दाखल होईल. यानंतर मान्सून बंगालचा उपसागर आणि केरळात दाखल होईल. तसेच मान्सूनची वाटचाल चांगली राहिली तर मान्सून महाराष्ट्रातही लवकरच दाखल होण्याचा अंदाज यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. यावेळची मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे गेल्या वर्षी हाच मान्सून अंदमानात एकवीस मे रोजी दाखल झाला होता. मात्र अंदमानात मान्सून सर्वसाधारण बावीस मे रोजी दाखल होतो. आनंदाची बाब म्हणजे यंदा मान्सून तब्बल सहा दिवस आधीच मान्सून अंदमानात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.